मुंगी सारखी लोकां. बाबा बाबा. याही फोटो काढायला त्यांचा फोटो काढतो. सगळं लोणचं खाते. शी बोलतात.
हिची व्हिडिओ ना तोंडाची बघते हा.
कोणता तरी दारूचा वास येला मला.
कोण मारले रे? हा, कोण मारले? पैसे देऊन स्वतःचे जीवन घेणे. मोकल धरा धर.
उतारल्यावर सगळं ओकणार. बाबा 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 बाबा. ओ मला बाहेर जायचं.
हिने आता चिकन टाकत घेतले.
कोंबड्याचे मटण, गावठी कोंबडा.
कोंबड्याचा गावठी.
Welcome back to my YouTube channel. तर आज मी जरा जास्तच मेकअप केले ना. आवडं मेकअप करून मी कुठे चाललं असेल तर म्हशाला. हे मला ओरडतं, लिपस्टिक कमी कर, कानातले दुसरे घाल. क वाटतं तुम्हाला? क बोला तरी. <laughs> हसतो आम्ही दोघं पण.
ओके.
काहीतरी कमी करायलाच लागेल असं वाटतं, कारण तिथं जाऊन धुलच खायची. सगळी धुल आता चेहरा बसणार. आवरे मेकअपचा काहीच उपयोग नाही. मोर पण आले. सकाळी उठल्यावर पहिले योच काम असतं. एकदा तो जेलता परत आले. आता मी अर्धी तयारी टाकून, तयारी तर झाली म्हणजे एकच कानांचा घेतले आणि याला बघत बसलं. एक कानांचा घेतला, एक गालाचा. यो असा ठीक वाटतं ना? <laughs> पहिल्यान जरा जास्तच झालता. उठले उठले मला योच काम असतं मोर बघायचा. मी बघलेला तर परत झाडाच्या आड गेला. नंतर आता वापस जरा बाहेर आले. कॅमेऱ्यामध्ये ना आवरा सुंदर नाही, पण समोर ना एकदम मस्त दिसतं. कॅमेऱ्यामध्ये कसं कसं ब्लर ब्लर जरा होतं ना. बराच वेळ झाला वाट बघता, अजून त्यावी काही आली नाही. त्यांचं पण तिकडं आवरावरी चालू, कारण जेवण बनवायचं तिथं, तर सगळा सामान इकडच्याच न्यायचा, काही विसरायला नको. त्याच्यामुळे एक जरी सामान विसरला तरी सगळी गडबड होणार ना.
मला ड्रेस पण चेंज करायचा ह, तर चानू तिकडच्या घेऊन येईल माझा ड्रेस पण तिथंच. तर मी सकाळी जी तयारी केली त्याच्यामध्ये बराच फरक होत चालले आता. अजून इथं जाऊ घरामध्ये, मला वाटतं 10 वाजायला आलं, तिथं पोचायला पण टाईम लागेल. अजून जेवण बनवायचा, परत शॉपिंग करायची, त्याच्यामध्ये भरपूर वेळ जाणार. मला तर वाटतं रात्रच होणार आहे घरी यायला. आत्ता आम्ही निघल्या, आता 11 वाजले आहेत. तर पोचायचा कवा, जेवण कवा बनवायचा बघू आता. टाईम तर होणारच आहे आम्हाला.
हॅलो बोल बोल.
चंदू चानू हे दोघं बसले पोरं.
बैल बाहेर नाही काढायचा.
दोघांनी चष्मा आणले, आम्ही नाही आणला.
हा थांब घे. हा.
थांब गं सांगतो. मला झोप येत.
रिंगल सारखे रिक्षा घेतल्या मी.
अजून बराच टाइम पोचायला. गाडीमध्ये बसून पण शर्यतीच बघत आमचा बबल्या गेले म्हणून. वडापाव गाडीमध्येच खतखत चाललो, कारण बराच टाइम झाले. अजून पोचायला टाइम लागेल, कारण हेच रस्त्याला आवऱ्या गाड्या निघल्या ना तर गाडी पण स्लो स्लोच चालली.
हॅलो, हा कुठला गड आहे?
आज फुल गर्दी असेल. ती ताई दिसली अचानक, मला माहित नव्हतं ती म्हशाला जाणार होती. ताई दिसले. पोहोचल्यावर म्हशाला, पण आता पार्किंग वगैरे बघायला लागेल ना.
अरे यार, अख्खी रेंज गेली.
ताईसा आम्ही सगळे एकत्र झालो.
हे बघ जिओ बघ, जिओ बघ, फुल फुल.
रस्त्यामध्ये ताई भेटली तर जिजू बोलायला लागलं की एकत्रच जाऊ, नाही तर रेंज बिलकुल नाही याच्या शर्ती अटकल्या.
बघा ना, लावा ना शर्ती.
जरा ड्रायव्हरचं काम करू दे मग.
आम्ही कधीपासून पार्किंग मध्ये फिरतो, आम्हाला सावली नाही भेटत, कारण आम्हाला जेवण बनवायचं.
सरक.
बरीच लोक इथे सावलीच शोधतात. प्लॅन आमचा कॅन्सल झाले, इथे जेवण नाही बनवायचं. ताईसा भेटल्या तर त्यांच्या फार्म हाऊस वरती जायचं, तर आधी दर्शन घेऊ, शॉपिंग करू, नंतर जाऊ तिकडं, मग तिथे जेवण बनवू. तसं आम्ही नाश्ता केलेला. <laughs> हे नुसतं मला चिडवतात ना, मग घेतलेला पण व्लॉग मध्ये ना आवडत नाही. तेव्हा आम्ही आता शॉपिंग साठी उंट बनवलं. बसाचा ग उंटावर, कोणला बसाचा उंटावर. हाईट बघा, हाईट बघा तुमची. <laughs> आईस्क्रीम खायला घेतले पहिले. नाश्ता तर केलता आम्ही गाडीमध्ये, ताईच हवी नाश्ता नाही केला म्हणून. पण हॉटेलमध्ये फुल गर्दी आहे, एकदम डेंजर, बसायला पण जागा नाही कुठं. जत्रा फिरायची सुरुवात केली, ऊन जाम डेंजर आहे. 1 वाजले ना तर पक्का ऊन लागतं, गर्दी फुल. ये तिघा कुठं गेले? गपचूप साईडला येऊन उभं राहतं आणि आम्ही काही जायला लागल्यावर. ती गर्दी आहे ना, जरा तरी चुकामुक झाली का माणूस हरवून जाईल. पण सगळा जत्रेमध्ये सगळा बघून तुम्ही घाबरलो डायरेक्ट. हे बघा ना टांगले, बघ टांगले. चालू तो बघ ना साप कसना साप तो बघ करते टांगले.
भैया.
लागले बाबा इलायची पालनं तिकडं, पण आवरे लांब जाणार नाही मी अजूनपर्यंत. आवरे लांब कवा गेलो नाही, अर्धे रस्त्यांच्याच गेलो फक्त. मुंगी सारखी लोकां बाबा बाबा, म्हणून मी इकडे आवडे लांब जात नाही, अर्धे रस्त्यांच्याच जात आहो. घ्यायचा मला भाव करणारा माणूस. मंदिराजवळ पोहोचल्यावर आम्ही लाईनला तर नाही लागणार दर्शनासाठी, बाहेरच्याच दर्शन घेऊन जाऊ, कारण जाम गर्दी आहे ना. आमच्या जवळ वेळ पण नाही, म्हणजे जाम टाइम झाले म्हणून. याही फोटो काढायला उभे आहे. गर्दी बघा.
ये साईडला ये.
फोटो काढायला स्ट्रगल आहे बाबा, जाम जाम गर्दी आहे. कॅमेरामॅन आशिष पाटील के साथ. चानूची फेवरेट गोष्ट घ्यायला थांबले ती, सगळे लोणचं लोणचं. तिला डॉक्टरनी मना केले खायसाठी, तरी घ्यायला थांबले. का घेऊन देता तुम्ही तिला?
ऐश ऐश कर ले ऐश.
काय बोलता?
चलो टेस्ट करके भाग जाएंगे ये लोग.
टेस्ट करायला दिले. सगळा खाऊन खाऊन जायचं ना पलाचा.
ये गोड लोणचं आहे का ह्यो?
हा.
गोड आहे नाही, गोड आहे.
सगळं आंबटच लागणार आहे ना लोणचं ना. ये गोड आहे.
घ्या, टाकायचं का स्टॉल लोणच्याचा? चालला असता एखादा स्टॉल टाकला असता तर.
टाकूया.
नको, सगळं लोणचं खाते.
अरे ना आपल्या गाडीच्या बाजूला.
गाव
शी बोलतात.
ए, बस हो गया, उसको पेट भर गया, अभी जा रही है घर पे वो.
याची व्हिडिओ ना तोंडाची बघते हा.
ये अभी ये इधर कौन सा दिया था ये? बाबा.
अरे तो खालाच नाही तुम्ही, यो खाले, ओ भी खा.
यो खाले तुम्ही तो खाले.
थोड़ा सा ही दो.
पाव किलो.
पाव किलो याई घेतले खायला आता. हे कसा काय आहे? कसा?
यामी.
बेडशीट घ्यायच्यात, बेडशीट चांगले आहे. कोण कोण घेतं आता बघू. 550 सांगतो, 300 बोलतो, देणार नाही, हाकलतील आपल्याला 300 बोलून.
300 300.
वाली बेडशीट घेतली, अजून चानू सावी पण घेतल्या बेडशीट, ताई सावी पण घेतल्या बेडशीट. ती दरवर्षी नेते इकडच्या, म्हणून तिने आम्हाला सजेशन दिला की इकडच्याच जा. पालनं कौरन बाबा येईन तर कोण बसल? बाबा बाबा बाबा, आपणच पैसे द्यायचं आणि आपणच मरायला जायचं.
गोल फिरायला पाहिजे होता.
<laughs> बाबा
फिरला पाहिजे आता. आता थांबला तो.
ऊन तर डेंजर, पहिलीच काली नाही अजून काली. कसा वाटतं तुम्हाला मशाला येऊन? कोणता तरी दारूचा वास आला मला.
कोण माजले रे? हा, कोण माजले?
ही छोटी बच्ची कोण आहे? ती बिमार आहे, तिला आम्ही तरी पण आणलंय. असं तुम्हाला जायला लागतं. लिंबू सरबत पियाला थांबलं इथं. चानू कुठे गेली? रागान तिकडे गेली वाटत. हिला नाही, हिला भेटला नाही लिंबू पाणी. हिला जलजिरा टाकून पोजन नाही आम्ही ओरडलं तिला, बिचारी रागावली. त्यांची झाली हवा टाईट सगळ्यांची, ते बघूनच मला उलटी येत.
झाला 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 झाला. आता आता आता
नाही ना बाबा.
पैसे देऊन स्वतःचे जीवन घेणे. ओकाल धरा धर.
उतारलं सगळं ओकणार.
ओ ला ला.
बाबा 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 बाबा,
बरोबर.
मी इथं राहून आवरी बाबा बाबा करता बसलो असतो तर गौरा केला असता.
जलजिरा बांधलेले आहे. चांगला नाही का?
मी भूत बंगले चाललो, चालू चालू साठी चाललो. ती घाबरत नाही म्हणून चाललो. माझा हात पकडून ठेवा बाबा, हो पकडून ठेवा म्हणा. या लवकर बाबा. ओ नको ना. हे कुठे आणले मला? मनाच्या बाहेर जायचं. यावी कुठं? ओ मला बाहेर जायचं.
नाही तर काही नाही.
काहीच दिसत नाही. हे उलट घाबरवतात.
ते चला इथं.
ओ नको ना.
इकडे इकडे इकडे.
खत्म. बच्चों बच्चों का काम है खाली.
फोटो. ए, नको ना. काय नाही निघलं बाहेर. बाबा बाबा लास्ट मला हात पकडून ठेवलेला. पहिला मला जाम बेकार होता. 50-50 रुपये देऊन 3 भूता बघून आल्या. अजून शॉपिंग चालू आहे, शॉपिंग संपली नाही आमची.
या मसाला.
आता संपतला मसा, आता ना काही. आता रविवार आहे ना म्हणून जास्त गर्दी आज. उगा चालत चालत जास्त पुढं निघलो वाटतं, येऊन जरा साईडला थांबलो ना. आता जास्त गर्दी झाली, एकदम लोटालोटी चालू आहे. भेटली माणसं आमची.
फोटो लगे लगे फोटो.
फोटो निघला तो. आता ब्लँकेट घ्यायचे आणि ब्लँकेट बघायला चालू केल्यान. थकल्यान वैतागल्यान, चेहरा दाखवा वैतागलेलं उन्हामध्ये फिरून फिरून. <laughs> तवा घ्यायचा मला घावनांसाठी, तो बघतो मी.
Fan following, fan following.
त्यांना शिलाजीत कर.
हो, स्टार दिसत नाही पण.
चला चला, तुम्हाला बोललो ना.
फोटोशूट जरा.
चानू सगळ्यांना जास्त आवडतं माझ्यापेक्षा.
तुम्ही दोघी पण आवडता.
जल रही है.
अच्छा.
<laughs>
जलन.
लो आम्ही झाली आमची शॉपिंग.
चला जातो.
जास्त शॉपिंग नाही केली, पण मला एक जत्रा बघायची होती. मी 2 वर्ष झाली आलो नाही, त्याच्या आधी आलेली हाव बरेच वेळा न मग आलो. आता निघता इकडून जायचं ताईसांचे फार्म हाऊस. अजून आम्ही जेवलो नाही, मला वाटतं 3 वाजत असतील, तर जाऊन तिथं पहिले आता जेवण बनेल. ये ना इकडून. पक्की सुसाट आले एकटीच, रागाने नाही वाटतं. <laughs> ती आपण रागावलेलीच असत. बरीच चालत चालत आलो आम्ही, लांब गाडी होती आमची.
बाहेर निघायला लागेल ना पहिले.
अजून मुरबाडला जायचं, मुरबाडला फार्म हाऊस.
कार म्हणा बी.
बरेच सबस्क्रायबर दिसलं मला जे ब्लॉग बघत असतात नेहमी नेहमी ना, ते बी माझ्यासोबत फोटो पण काढलं. बरेच जणांनी ओळख दिली मला, जाम चांगला पण वाटला ना. मला असं यकीन नाही होत का म्हणजे आवरी लोक ओळखत असतील मला, तर मी जाम खुश पण झाल्या नाही, जाम काली पण झाल्या उन्हान फिरून फिरून.
कसा लागतो?
एकदम चेहरा पण ऑइली ऑइली झाले, सगळीच काली काली पडली आणि ऊनच जाम डेंजर आहे. त्याच्यामुळे जास्त काही असं शॉपिंग करायला पण मन नाही केला ना. गर्दी आवरी सगळी ढकलत होती, अर्ध्या वस्तू सुद्धा दिसत नव्हत्या. कुठं थांबला का नुसती गर्दी व्हायची, लोटालोटी व्हायची. त्याच्यामुळे आता निघलो पण.
लोणचं चाकून बिकून घेतले ते.
<laughs> थांबले आम्ही रस्त्यामध्ये, काकडी आणले. मला द्या ना, मला नाही दिली.
मीठ असतं ते माझ्या.
मीठ पूजन दा. <laughs> चांगली आहे, कोवली एकदम.
आता त्या काकड्यांना सीझन नाही पण.
चला पोचलो ताईचे फार्म हाऊस वर.
एक मिनिट पहिले एक काढायला लागेल.
उतरलो आता गाडीमधून, सगळं सामान पण काढायला लागेल.
थांबा थांबा, एक मिनिट खोल.
तयारी चालू आता.
मला लावता नाही येत.
बाबा नीट लावा, <laughs> लावता येत नाही असं नका सांगू. ये दोघा मदत करतान. <laughs> ताई कलिंगड देत कापून कापून.
सगळं.
<laughs> जर चूल पेटवताव ते तिथे याचं कोंबड्याचं मटण आणि याचं मटण घालायचं बकऱ्याचा. जिजू पण आम्हाला मदत करताना चूल बनवायला. आवरे सगळ्या लोकांची मदत होतं तर जेवण चांगलाच बनणार आहे आता. मटण घेतले आता बकऱ्याचा, अजून कोंबड्याचा घालायचा.
होमवर्कला लाग जा तू. आता टाइमपास का करताय?
हिने आता चिकन टाकत घेतले.
कोंबड्याचे मटण, गावठी कोंबडा.
कोंबड्याचा गावठी.
किती वाजलं आपल्याला?
टायमिंग नाही माहीत. आणि हे साईडला मटन, हे साईडला गावठी. तिकडं लॉलीपॉप तलतान दाखवून येऊ का?
जा ताईला दाखव.
तिकडं लॉलीपॉप तलतान. इकडं बसले ना आरामान, मोबाईल वाकड काही वाटत पण नाही ना. हे होल्यांक बरोबर होल्यांक.
हो, थोडा मीठ टाकला आणि कॉर्नफ्लोअर टाकला मग थोडा.
हां, तिने लॉलीपॉप तलत घेतलं.
टेस्टिंगला येऊ का?
टाकू.
आणि खाऊन बघितलं.
यावी तिगावी केले तसा. कोशिंबीर कापून ठेवले पहिलेच.
कोशिंबीर ती.
सॉरी.
ब्लॅक.
या अजून क बनाचा आपला पोपटी बनाची आहे अजून. झोपले ना.
जा ना पुरं हे ना.
ते बस सबूत हातावर बीट एवढे दशा शर्यतींचे माग भाव काटाल्यान वाटत.
तया. नाही, झोप कुठं आली तिच्या मागे.
नाही, मी मजाक करता. आता मी पण एक थोडासा टेस्ट करता लॉलीपॉप.
चाट मसाला दे.
ना चुलीवर स्वयंपाक असा फर्स्ट टाइम करतो, नाही तर गॅस वगैरे मी करतो नेहमीच ना, घरांत समजा रोजचाच असतं, पण चुलीवर फर्स्ट टाइम असा बाहेर येऊन करतो. पण मला जाम मजा पण आली करायला. पण झाल्यावर समजेल चांगला होतं का नाही होत, तरच नेक्स्ट टाइम बनवायला, नाही तर परत रिस्क नाही घ्यायची, नाही तर परत कोण नाही बनवून देणार, बोलतील वाटलं होतं.
तसं आम्हाला नेक्स्ट टाइम म्हणतील जेवायला बनवायला, नाही तर नाही म्हणणार. चलतील, आम्ही बाहेर जाऊ.
हे आता ना जेवणामध्ये म्हणजे मटणामध्ये अख्खा लसूण टाकायला घेतले. फर्स्ट टाइम टाकतो, बरीच जण टाकताना बोलताना चांगला लागतं म्हणून बघू आता टाकून. तुमची सोय करते, आम्हाला थंडा जेवण आले. Thank you बाबू. घे जानू.
शिजत नाही ना लवकर ते.
बसली पण छंदू सोय करते का त्यांची शर्यतीन गौरी घुसल्यान.
ही लाईन पण इकडं.
इथं पोपटी केले, मी फर्स्ट टाइम पोपटी खाणार आहो. माझे सगळे व्लॉग मध्ये येच. <laughs> मटण तर शिजलंय आमचं, दिसायला एकदम भारी दिसतं, पण कोंबड्याचं मटण अजून शिजायचं बाकी आहे. पोपटी बघायला गौरी गर्दी यांची, सगळे एकदम मनापासून पोपटी बघतात. कॅम्पस कोरा भारी येते सगळं. सनसेट वाली पोपटी आहे.
आता आम्ही पोपटी खोलले.
खोलले की ठेवले?
खोलले, आता खोलाची आहे तिला.
नाही नाही नाही, चुकला चुकला विजय.
उतरवाची आहे ना, म्हणजे तुम्ही लॉक करा त्या.
चुकला. झाली आता पोपटी.
झुले असेल, झेले पोपटी आता काढायची आहे तिला, ओताची आहे.
कर आपली आता पोपटी बोल.
करपली थोडीशी, होतच असेल ना थोडीफार
नाही.
नाही नाही, त्यासाठीच पाळा टाकतो
तशी.
साईडला आग
ना आपण साईडला.
हा.
गेली ना. हा. अंडा तरकलाय ना डायरेक्ट.
शिजले ना अंडा.
म्हणजे आतमध्ये शिजलाय.
दुसरा देऊ ताट.
हा.
हो, झाकण ठेवावं लागेल त्याच्यावर ना.
फक्त कोळसा व्हायचा टाइम आले वाकर दे.
<laughs> शिजले शिजले ना, मीठ बरोबर आहे ना? खाऊन बघल्यावर काटते. हा हॅलो. मृगाक्षी मांजरी सोबत खेळत बाबा.
कोंबडा पण आता झाले. मला वाटतं संध्याकाळचे 6 वाजले, पण आम्ही अजून जेवलो नाही. आम्ही या त्या खाले त्याच्यामध्येच आमचं चालू आहे. आता जेवू डायरेक्ट रात्रीचा जेवू.
आता आमचं
पण यम्मी झाले एकदम, चुलीवरती केले ना तर भारी झाले.
बंद.
सगळी बसल्या पोपटी खायला, सगळ्यांचा एन्जॉय चालू आहे एकदम. चांगले झाले ना पोपटी?
कांदा
संपत आली, टेस्टी होती पोपटी एकदम.
पुरी खपली.
अजून जेवाचा बाकी आहे. आम्ही एन्जॉय करतो, हळूहळू खातो सगळा. लेडीज लेडीज आम्ही जेवतो, नंतर बाकीची ज्यांना भूक लागेल तशी जेवतील. जेवण वाढायचीच तयारी चालू आमची. मस्त चुलीवरचा मटण वगैरे आणि असा बाहेर बसून बघा कसा लिंबू पिलून एकदम. <laughs> तू टेस्ट कर आणि मग नंतर मला सांग. आता मटण <laughs> तिला दे ना अख्खा लसूण.
मटण पण चांगलं झालं.
इथं सफेद ड्रेस मध्ये एक भूत बसले <laughs> कालोखान. यो इथं भूत बसले. आता हिची मस्ती चालू झाली. हिला परत मशाला जायचा 9:30 वाजता. 9:30 वाजले ना नुसती मशाला. तिला आकाशी पाळण्यामध्ये बसायचं. जायचं आहे ना मशाला? कोण नेणार? नाही नेणार.
आता आम्ही चाय पीत घेतले, कारण की आम्ही चाय लवर आहोत. आणि बाकीची जेवाची बाकी आहे, ते जेवतील.
थंडी वाजते जाम म्हणून चाय बनवले.
आम्ही थंडी वाजतो म्हणून चाय घेतले. हे वाफाच नाही दिसत. मग ये मग ये.
निघायचं आता गाडीमध्ये बसले, 11 वाजले. ताई सांचा राहायचा प्लॅन ठरले अचानक, म्हणून आम्ही निघतो.
हो.
बाय बाय.
ए मुगा बाय कर.
जस्ट घरी पोचलो. पोचायला उशीर झाला पण जाम एन्जॉय केला. आमचा प्लॅन वेगळा होता पण झाला वेगळा न, म्हणजे मजा आली सगळ्यामध्ये ना. असं फर्स्ट टाईम चुलीवरती जेवण बनवला, पण खरंच जाम म्हणजे मस्त झालेला. भाऊ तर बोलत होतं की धाब्यावर ते दिवशी खाला, त्यालासुद्धा आवडी चव नव्हती. तसा मी बनवतो, सगळ्यांना आवडतं, पण आज म्हणजे जास्तच जरा भारी झालेला होता, चुलीवरचं जेवण होतं म्हणून. आणि मस्त सगळी लोकं तिथं ओळख देत होती, तर त्याच्यामध्ये अजूनच भारी वाटला. म्हणजे असं फर्स्ट टाईम असं बाहेर कुठं गेलो ना, एकत्र आवरी लोकं सगळी म्हणजे ओळख द्यायला आणि फोटो काढायला, त्याच्यामुळं असा भारी वाटला. आणि सगळे ते गोष्टीची अशी माझ्याजवळ मेमरी व्लॉगच्या याच्यानंच राहतं. तर मी व्लॉग त्यासाठी स्टार्ट केलेला की माझ्याजवळ एक मेमरी राहील त्याची. म्हणजे कुठल्या पण आपण गोष्टी करू, त्याची एक मेमरी असावी, त्यासाठी व्लॉग स्टार्ट केला आणि तुम्हाला सगळ्यांना आवडायला पण लागलं. तर असा सपोर्ट करत राहा. आणि आजचा व्लॉग पण आपण एंड करू. चला बाय.